जिथे सत्य तिथे मी आहे.
हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan वाहिनीवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. सोनी मराठीवरती लवकरच Jay jay shanidev ही नवी कोरी मालिका आपल्या सगळ्यांच्या भेटीला येते आणि या निमित्ताने या मालिकेमध्ये शनिदेव जे साकारतायत ते संकेत माझ्यासोबत आहेत. नमस्कार, कसे आहात?
नमस्कार, मी अत्यंत आनंदी आहे, मजेत आहे.
नक्कीच. मी म्हटलं तसं Jay jay shanidev ही मालिका अ, भेटीला येते आणि शनिदेव महाराजांची भू- देवाची भूमिका तुम्ही साकारणार आहात. कशा आहेत भावना आणि कसा आहे एक्सपिरियन्स?
खूपच ओव्हरवेल्मिंग एक्सपिरियन्स आहे. खूप चॅलेंज आहे, दडपण आहे, जबाबदारी आहे आणि आनंदही आहे. मुख्य भूमिका आहे, सेंट्रल कॅरेक्टर आहे, त्याभोवती सगळ्या गोष्टी घडत आहेत, अटेन्शन खूप मिळतं आहे.
हम्म.
<laughs> आणि दुसरी गोष्ट की शिकायला खूप मिळतं आहे मला.
हम्म.
पहिल्यांदाच पौराणिक भूमिका करतो आहे, तर भाषा असेल, त्यांची बॉडी लँग्वेज असेल, पेहराव असेल, या प्रत्येक गोष्टीचा नव्याने अभ्यास करावा लागतो आहे. त्यासाठी सहज या सगळ्या गोष्टींना सहज होण्यासाठी प्रॅक्टिस करावी लागते, एक विशिष्ट वेळ काढावा लागतो आहे स्वतःसाठी. जे सरांचं, म्हणजे मेकर्सचं यामागे जो दृष्टिकोन आहे, जो वेगळा दृष्टिकोन आहे असं म्हणेल, तर तो समजून घेऊन ते तत्त्वज्ञान आहे, त्यामागे जो काय म्हणूया त्याला एक थॉट आहे, तर तो लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे.
हम्म.
तर तो आधी मला कळणं, माझ्यामध्ये रुजवणं, माझ्या आचरणात आणणं हे फार महत्त्वाचं आहे.
खरंय.
त्यामुळेच चॅलेंज, जबाबदारी आहे माझ्यावर.
नक्कीच. सो या सगळ्याबद्दल मी डिटेलमध्ये विचारणारच आहे, पण मला सगळ्यात आधी विचारायचं आहे, कशी आली भूमिका तुमच्यापर्यंत, ऑडिशन कशी झाली आणि कशी होती ती सगळी प्रोसेस?
इंटरेस्टिंग होती फार आणि फार आश्चर्यकारक होती माझ्यासाठी, कारण
<laughs> का?
कारण वेगवेगळ्या रेफरन्सेसमधून माझा नंबर त्यांच्यापर्यंत पोहोचला. त्यानंतर त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला आणि फोटोज मागवले, अशी काही भूमिका केली का आधी? तर मी पौराणिक भूमिका कधी केली नाही आहे, पण ऐतिहासिक भूमिका केली आहे.
हम्म.
तर त्यामध्ये थोडासा अनुभव आहे. पण मग मी त्या लुकसाठी जातो आहे की नाही, तो शनिदेव वाटतोय की नाही, यासाठी त्यांनी मला लुक टेस्टसाठी बोलवलं. लुक टेस्ट झाल्यानंतर माझी ऑडिशन करण्यात आली. ऑनलाईनसुद्धा मी ऑडिशन पाठवली होती. रात्री एक वाजता ती ऑडिशन पाठवली.
बर.
वेगवेगळ्या कामांमध्ये होतो मी.
हां हां.
आणि दुसरी गोष्ट अशी आहे की मला ऑडिशन करत असताना आधी ते समजून घ्यावं लागेल, जो काही टेक्स्ट पाठवलेला आहे.
बरोबर.
त्यांच्याशी चर्चा झाली. ती ऑडिशन झाल्यानंतर ते म्हणाले की ऑडिशन छान झाली आहे, तू ये.
त्यांनी लुक टेस्ट झाल्यानंतर फायनल झालं आणि खूप जलद प्रमो शूट आणि ह्या गोष्टी घडल्या. सो फास्ट होतं आणि मजेशीर होतं. मी कशालाच विचार केला नाही की करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, असा विचारच आला नाही मनात. मी म्हटलं चला करूया, कारण चॅलेंज आहे आणि चॅलेंज जर स्वीकारणार असू किंवा स्वीकारणार नसू आपण, तर मग अभिनेता म्हणून आपल्याला अभिनेता म्हणून तसं काही आपलं हे राहणार नाही.
खरंच आहे.
प्रत्येक वेळी काहीतरी नवीन असणं गरजेचं आहे.
बरोबर. हं, हं, हं. येस, जसं तुम्ही म्हणालात की रात्री एक वाजता तुम्ही ऑनलाईन ऑडिशन पाठवली होती, तर तेव्हाच त्यांचा रिप्लाय आला लगेच का त्यांनी वेळ घेतला होता?
हो, वेळ घेतला ना, वेळ घेतला त्यांनी.
घेतलेला.
कारण ते म्हणाले की नाही तू नाही, ते म्हणाले की तू ज्या ज्या मूडमध्ये कर ज्या मूडमध्ये करतोयस, ज्या अंडरस्टँडिंग करतोयस, तर ती अंडरस्टँडिंग वेगळी आहे, आम्हाला अपेक्षित वेगळी आहे.
अच्छा. तुम्हाला तर झोप लागली नसेल रात्रभर. अच्छा.
मग त्यांच्यासोबत चर्चा झाली काही मेसेजेसवर, फोनवर.
हं.
मग ती ऑडिशन परत एकदा पाठवली. तर तो रात्रीचा काळ तो फारच मजेशीर होता.
अच्छा, तो तसा धक धकधुक धकधुक.
हो, मग रिप्लाय येतोय की नाही पाहायचं, मग हां अच्छा हे करायचं, मग परत करायचं.
हां. येस, बापरे!
हां.
सो आपल्या ब- म्हणजे प्रेक्षकांना बघताना वाटताना असं वाटतं की हां, काय ऑडिशन दिली असेल, झालं असेल, पण त्याच्या मागची ही मेहनत खूप असते. सो लुक टेस्ट तुमची झाली, तुम्ही त्या लुकमध्ये आलात, कशी होती भावना स्वतःला आरशात बघितल्यानंतर शनिदेव म्हणून?
हो, म्हणजे मीच स्वतःच्या प्रेमात पडलो असं मी बऱ्याचदा म्हण म्हणालो.
वा.
प्रमो आल्यानंतर तर मी म्हणालो की अरे मी असं दिसू शकतो, हे फार छान आहे, मजेशीर आहे. तर मला आवडलं ते जे काही मी पेहराव केला होता. तर मला खरं तर जिमची खूप आवड आहे. म्हणालो की असा जर पेहराव असेल तर जे काही कष्ट केलेले आहेत आधी तर ते दिसणार आहेत.
वा.
<laughs> एक पर्सनल झालं खरं तर, पण त्यामागे महत्त्वाचं म्हणजे ती भूमिका समजून घेणं, त्यामागे जे सांगायचं आहे, ती फिलॉसॉफी आहे ती समजून घेणं हे फार महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.
<laughs> हो.
तर नक्कीच तो एक्सपिरियन्स आनंददायक आहे.
नक्कीच, नक्कीच. सो येस, पण शनिदेवाबद्दल अजून अ, ह्या आधी कधी मराठीमध्ये मालिका आली नव्हती आणि जेवढं आपण बघतो गुगलवरती किंवा नेटवरती तर ते असं काळ्या रंगाशी थोडंसं असोसिएट असलेलं आहे आणि तुमचा लुक बघितल्यानंतर एकदम ते सोन्याने भरलेलं असं सगळं आहे. तर कसं वाटतंय ते सगळं घातल्यानंतर आणि काय काय तुम्ही परिधान करताय, ते काय काय?
मी जसं मगाशी म्हणालो की मेकर्सचा या गोष्टीकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. जे जनमानसांमध्ये शनिदेवाची प्रतिमा आहे तर ती प्रतिमा खूप काय म्हणूया त्याला, लिमिटेड आहे. तर त्याचा एक मोठा कॅनव्हास आहे.
हं.
वेगवेगळ्या साहित्यांमधून, वेगवेगळ्या पुराणांमधून, वेगवेगळ्या ठिकाणी शनिदेवांचा उल्लेख आहे. तर त्यांच्या वेगवेगळ्या लीलांमधून जे काही उपदेश केलेले आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवणं महत्त्वाचं आहे. दुसरा प्रश्न असा होता की तो हां तो घातल्यानंतर कसं वाटतं, तर खरं सांगायचं तर ते खूप हेवी आहे.
सोन्याचं सगळं घातलेलं. हो.
हां, एक किलो समथिंग.
हां.
मुकुट आहे, ते दागिने जे आहेत तर ते हेवी आहेत.
हो, हो.
तर सुरुवातीचे काही दिवस मला त्या गोष्टीचा त्रास झाला खरं सांगायचं तर. पण जेव्हा ॲक्शन होते तर त्यावेळी ते वाटत नाही, कारण आपण त्या भूमिकेमध्ये असतो. पूर्णपणे अजून तरी मी नाही गेलेलो, पण असं वाटतं की ते ॲक्शन झाल्यानंतर तो जो काही वेळ असतो तो रिलीफचा वेळ असतो माझ्यासाठी. तेव्हाच आपल्याला ते जगायला मिळतं, तेव्हा त्या अटायरचा खरा उपयोग असतो.
बरोबर, बरोबर.
सो आहे, आता मला सवय करून घेतोय मी, सहजता कशी येईल, चेहऱ्यावर ते तो त्रास दिसणार कसा नाही याचा आता प्रयत्न चालू आहे.
हां.
पण हळूहळू मी असे मानेचे काही व्यायाम असतील किंवा माझ्या गेस्चर पोश्चरसाठी जे काही व्यायाम असतील ते करतोय, जेणेकरून ते सहज वाटेल.
हं, हं, हं. हे तर झालं शारीरिक मेहनत जी तुम्ही त्या भूमिकेसाठी घेताय. पण दुसरी मेहनत म्हणजे त्याच्याबद्दलचं वाचणं असेल किंवा त्यांची एक चालढाल त्यांची एक जी असेल, त्याच्यासाठी काय मेहनत आणि कोणाकडनं कसा गायडन्स मिळतोय?
आता याचे जे रेफरन्सेस आहेत तर ते वेगवेगळ्या साहित्यांमध्ये मिळणार आहेत. त्यासाठी मी शनी शिंगणापूरला एकदा जाऊन आलो, तिथे मला काही पुस्तकं मिळाली शनी महाराजांबद्दल. तर ती पुस्तकं विकत घेतली आणि एक मी माझा शोध होता की मला काही चित्र मिळत आहेत का, मला त्यांचे गेस्चर्स पोस्चरसाठी काही असे इमेजेस मिळत आहेत का, जेणेकरून मी ते क करण्याचा प्रयत्न करेल आणि ते केल्यानंतर ॲस्थेटिकली ते कसं सुंदर दिसेल.
हं. बरोबर.
कारण ही हा जो देव आहे तर तो लोकांना दाखवायचा आहे तो प्रसन्न भावाने, त्याच्या ज्या तत्वांच्या भावाने, प्रामाणिकपणा, नैतिकता, न्याय, तर ह्या गोष्टी खरं तर खूप पॉझिटिव्ह गोष्टी आहेत.
हं. बरोबर.
पॉझिटिव्ह गेस्चर्स काय असतील, माझे हातवारे कसे असतील, माझं वागणं, बोलणं, राहणं, असणं हे कसं असेल, त्यासाठी मी असा अभ्यास करतोय. आणि आमचे जे मेकर्स आहेत त्यांना जी गोष्ट सांगायची आहे तर ती मी वेळोवेळी समजून घेतोय. प्रत्येक वाक्य असेल, शब्द असेल, तर आपण हा का उच्चारतो आहोत, कसं उच्चारतो आहोत, याबद्दल खूप डिटेल मला त्या गोष्टी सांगतायत. त्यामुळे बर्डन असं नाही आहे.
हं.
बर्डन एका गोष्टीचं आहे की हे खरंच लाँग टर्म करायचं आहे तर मला माझ्या व्यक्तिमत्वामध्ये ह्या गोष्टी आणाव्या लागतील.
बरोबर.
तर हे खरं चॅलेंज आहे.
खरंय.
त्यामुळे त्यानं त्यानंतरच ते सहज होणार आहे.
बरोबर.
सो हे असं आहे.
<chuckles> आणि हे संतोष सरांची निर्मिती आहे. त्यांनी याआधी पौराणिक मालिका इतक्या सुपरहिट लिहिल्या आहेत, छान केल्या आहेत. त्यांच्यासोबत काम करतानाचा अनुभव कसा आहे?
खूपच सुंदर अनुभव आहे, कारण सरांना इतकी क्लॅरिटी आहे गोष्टीबद्दल, त्यांच्या लिहिलेल्या प्रत्येक वाक्याबद्दल, शब्दाबद्दल. तर जोपर्यंत त्यांना अपेक्षित असलेलं माझ्याकडून येत नाही तोपर्यंत ते माझ्याकडून करून घेतात.
हं.
आणि त्यांना जर ते अपेक्षित आलं तर ते दादही देतात, वा हे जमलं, हे बघ, हे हे पकडायचं तुला, हे हे हवंय मला. तर ते जे असतं ना ते फार छान आहे. म्हणजे अभिनेता म्हणून आपल्याला असं वाटतं की आपण जे करणार आहोत ते त्याला न्याय दिला गेला पाहिजे. तर ते कधी देणार, तर जो खरं तर ते काढून घेतोय आपल्याकडून त्याला क्लॅरिटी असेल, त्याला ती स्पष्टता असेल तर ते येणार, आणि ते आहे तिथे. सो ती मजा आहे.
खरंय, खरंय. येस, म्हणजे तुम्ही बोलताना सुद्धा असं छान वाटतंय की नक्कीच ही मालिका खूप भारी असेल आणि काहीतरी नवीन प्रेक्षकांनाही पाहायला मिळणार आहे. कारण की शनिदेवाबद्दल लोक कितपत वाचतात आपल्याला नाही माहिती, तर ह्या मार्फत का होईना त्यांना खूप माहिती मिळेल नक्कीच. तर येस, पहिला प्रोमो त्याचा आला, कसं तुम्ही शूट केलं? पहिल्या प्रो प्रोमोचं शूटिंग कसं झालं, कसा होता अनुभव, घरच्यांकडून कशी दाद आली आहे?
<laughs> एक्सपिरियन्स माझ्यासाठी खूपच शिकण्यासारखा होता असं म्हणेल मी. आणि जसं म्हणालो मी, आश्चर्यकारक गोष्टी घडत होत्या की प्रोमो शूटला आमचे जे डी ओ पी होते तर ते महेश लिमये होते. मी म्हणालो, अरे महेश लिमयेंसोबत मला काम करायला मिळतंय, किती छान गोष्ट आहे.
बापरे.
आणि सेम त्यांचं होतं की त्यांना जे शूट करायचं होतं ते इतके क्लिअर होते. मी फारच नवखा होतो त्या क्रोमा शूटसाठी किंवा त्या पद्धतीचे वाक्य घेण्यासाठी. तर त्यांनी मला खूप डिटेल गोष्टी सांगितल्या, कसं घ्यायचं आहे, तुझ्या चेहऱ्यावर फक्त भाव नको आहे तर ते मनात असले पाहिजे भाव, तुझी चाल आहे तर ती कशी रुबाबदार असली पाहिजे, आपल्याला काय दाखवायचं आहे, कसं दाखवायचं आहे, त्रिशूळ कशासाठी आहे तुझ्या हातात, माळा कशासाठी आहे, ते कलर कॉम्बिनेशन कसं आहे, ते दिसणार कसं आहे फायनल प्रोडक्ट.
हम्म.
कारण आपण जेव्हा शूट करत असतो तेव्हा आपल्याला माहीत नसतं क्रोमावर बऱ्याच गोष्टी असतात, बा बाजूला काय काय असणार आहे, मोठं डोंगर असणार आहे, त्याखाली पूर्ण ती सृष्टी असणार आहे.
बरोबर. हम्म.
त्यांनी मला सांगितलं इथे हे असणार आहे, ते असणार, तू इथे पहा, इथे असणार, ते इमॅजिन कर.
हम्म.
पाठीमागून शॉट असला तरीसुद्धा बॉडी लँग्वेजमधून दिसणार आहे, तर तू ते हे नको करूस, तू हां केलं असं नको, ते इमॅजिन कर, तोपर्यंत ते ओके करत नव्हते शॉट.
खरंय. हां.
सो भारी होतं, एक मजेशीर होतं. आणि जेव्हा प्रोमो आला तेव्हा तर खरं तर मीच प्रेमात पडलो स्वतःचीच, की अरे किती छान दिसू शकतो आपण.
हम्म. हम्म.
आईवडिलांचा रिस्पॉन्स म्हणाल तर ते तर प्रचंड खुश आहेत, ते इतकं शेअर करतायत, प्रत्येक गोष्ट शेअर करतायत, नातेवाईकांना सांगतायत, जे जे त्यांच्या ओळखीचे त्यांना सांगतायत, मला नातेवाईकांचे काही रिप्लाय आहेत ते सांगतायत. माझी आजी खूप माझ्यासाठी सिरियल पाहते, तर तिची तिची रि तिची रिॲक्शन माझ्यासाठी फार महत्त्वाची होती. मी आधी मालिकांमध्ये काम केलं आहे तर तिचं तेवढं काही तितकं प्रेम नव्हतं त्या भूमिकेवर, <laughs> पण मला आता असं वाटतंय की खास वेळ काढेल sony Marathi पाहण्यासाठी.
हम्म.
रात्री साडेनऊ वाजताचा वेळ तिचा राखून ठेवेल आणि तिला नक्की आवडेल. तिला काय काय वाटतंय तिच्या तोंडून मला ऐकायचं, ती गोष्टच सांगणार मला. मी जी गोष्ट परफॉर्म केली आहे किंवा जी गोष्ट घडली तीच सांगणार आहे, पण तिचा चेहऱ्यावर जो भाव असेल, तिला काय वाटतं ते फार इंटरेस्टिंग असणार आहे. मला भेटायचं आहे आजीला.
नक्कीच, आणि आम्हाला ही सिरियलची खूप उत्सुकता आहे. सो आठ मेपासनं Jay jay shanidev आपल्या सगळ्यांच्या भेटीला येते. जाता आता प्रेक्षकांना काय अपील करा?
प्रेक्षकांना सांगेल, अतिशय युनिक अशी गोष्ट असणार आहे. तुम्हाला शनिदेवांबद्दल जे काही माहिती आहे त्यापेक्षाही खूप वेगवेगळ्या गोष्टी या मालिकेतून पाहायला मिळणार आहे. महत्त्वाचं म्हणजे एक वेगळा दृष्टिकोन मिळणार आहे. त्यातून मिळणारं तत्त्वज्ञान, त्यातून मिळणारी शिकवण ही खूप महत्त्वाची असणार आहे. तुमच्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये काहीतरी बदल घडवून जाणारी असणार आहे. जसं की अभिनेता म्हणून माझ्याही जीवनात खूप गोष्टी बदलत आहेत, तसं प्रेक्षकांच्या मनातही त्यांच्या जीवनातही गोष्टी बदलतील. आणि महत्त्वाचं म्हणजे हे पाहत असताना ते एन्जॉय करतील. काहीतरी नवीन नव्या पद्धतीचं त्यांना ते पाहायला मिळेल मराठीमध्ये, आपल्या sony Marathi वाहिनीवर. तर मी असं म्हणेल की सोमवार ते शुक्रवार आपली मालिका येते, तर ती मालिका नक्की पहा आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया असतील त्याही आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. Yes,
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
yes, thank you so much.